ग्राहक दिनाचे महत्त्व महिलांना पटवून देण्याची नितांत गरज असून बचत गटाच्या माध्यमातून जागो ग्राहक जागो ही चळवळ अधिक भक्कम करण्याची गरज असल्याचे मत ग्राहक पंचायत महाराष्ट्र राज्याचे नाशिक विभागाचे उपाध्यक्ष रणजित श्रीगोड यांनी व्यक्त केले. श्रीरामपूर तहसील कार्यालयात नुकताच ग्राहक दिन साजरा करण्यात आला होता. या ग्राहक दिनाच्या अध्यक्षपदावरून श्रीगोड बोलत होते. ग्राहक पंचायतीचे तालुकाध्यक्ष प्राध्यापक गोरख बारहाते आपल्या भाषणात म्हणाले की आपल्या हक्काबाबत ग्राहक जागरूक नसल्यामुळे आपल्यावर फसवणुकीची वेळ येते. ग्राहक स्वतःच्या अधिकाराबाबत जागरूक झाला तर खऱ्या अर्थाने ग्राहक दिन साजरा होईल. यावेळी अनेकांनी ग्राहकांची सकाळी कोलगेट सुरू करण्यापासून ते संध्याकाळी गुड नाईट लावेपर्यंत कशी लूट होते याबाबत ग्राहक संघटनेने आपली चळवळ अधिक व्यापक करण्याची गरज असल्याचे मत व्यक्त केले. श्रीरामपूर तहसील कार्यालयात ग्राहक दिनाचे औचित्य साधून ग्राहक मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यात ग्राहक पंचायतीचे किशोर कुलकर्णी, अनिता आहेर, पुरवठा कार्यालयातील नायब तहसीलदार राजेंद्र शिंदे, पुरवठा विभागातील अव्वल कारकून योगेश खंडागळे, किरण घोलप, दीपक बडजाते, पत्रकार देवदास देसाई, धान्य दुकानदार संघटनेचे तालुकाध्यक्ष बजरंग दरंदले, चंद्रकांत सुरंगे, राजेंद्र वाघ, सुदर्शन पवार, नरेंद्र खरात, शिवाजी सईद, सुधीर जोशी, भागचंद नवगिरे, विकी धाकतोंडे विकी धाकतोडे, माणिक जाधव, किरण मुठे, प्रेम छतवाणी आदींसह ग्राहक उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्रीरामपूर तालुक्याचे पुरवठा निरीक्षक सुहास पुजारी यांनी केले, तर नितीन गरगडे यांनी आभार मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रज्जाक पठाण यांनी केले.
नायब तहसीलदार शिंदे साहेब, पुरवठा अधीक्षक पुजारी साहेब, किशोर कुलकर्णी आणि आहेर, रजाकबाई आणि उपस्थित ग्राहक. आतापर्यंत मांडलेल्या सर्व सूचना, सर्व व्यथा शत प्रतिशत बरोबर आहे. शिंदे साहेब याच्या पाठीमागे एकच आहे कारण, जागतिक ग्राहक दिन किंवा राष्ट्रीय ग्राहक दिन म्हटल्यावर इथं जागा नाही पुरली पाहिजे, इथं जागा पुरली नाही पाहिजे. इथं आम्ही ग्राहकाची वाट पाहतो. इथंच तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे. आणि इथं का होतं असं, या सगळ्याला अपयश काय येतं याचं उत्तर इथं आहे. आम्ही जागरूक कुठे आहे? आम्ही जागरूक नाही, आम्ही जागरूक नाहीये. आमच्या हक्काची आम्हाला जाणीव नाहीये. आम्ही म्हणतो जाऊ दे, त्याचं चाललंय, मला काय घेणं पडलं, असा प्रत्येकाचा स्वतःचा विचार आहे. आणि ग्राहक जागृत नाही, हे कधी शक्य होईल सगळं? ज्या वेळेला ग्राहक स्वतःच्या अधिकाराबाबत, हक्काबाबत जागरूक होईल. आता आम्हाला नानांनी शिकवलं, बिंदू माधव जोशी, की तुम्ही उभं राहा, म्हणजे ग्राहकांनी उभं राहा, म्हणजे प्रश्न खाली बसतील.
मुळात वस्तुस्थिती अशी आहे, ग्राहक उभं राहायला तयार नाही, अजिबात उभं राहायला तयार नाही. आता आजची जी शासनानं थीम ठरवलेली आहे या ग्राहक दिनाच्या निमित्तानं, ती आहे शाश्वत जीवनशैली, सस्टेनेबल लाईफस्टाईल. आता सस्टेनेबल लाईफस्टाईल आणि आतापर्यंत सांगितलेली उदाहरणे याचा कुठं काही एक काडीचाही काही एक काडीचा संबंध नाही. सस्टेनेबल डेव्हलपमेंटचा घटक काय एक मूळ सस्टेनेबल लाईफस्टाईलचा, की आपली लाईफस्टाईल कशी असावी, पर्यावरण पूरक उपभोग घेणारी असावी, पर्यावरणाला पूरक. आता पर्यावरणाला पूरक असं आम्ही वागतो का? आता पुजारी साहेबांनी चहा सांगितला, आम्हाला आला ग्लासामध्ये चहा, आपल्याला तो प्लास्टिकच्या कपामध्ये दिला. मी छातीठोकपणे सांगतो, इथून पुढं पुजारी साहेबांच्या वतीनंच मी डिक्लेअर करतो, शिंदे साहेबांच्या वतीनं, की आता तहसील कचेरीमध्ये या ग्लासचा वापर होणार नाही.
विनंती करेल का आपण याच्यावर खरेदीला जात नाही, कोणी सांगावं मला, तुम्ही पण जात नाही बाबासाहेब, तुमचा नंबरही संपला. तर ही वस्तुस्थिती पायाभूत भक्कम करण्याची आवश्यकता आहे. ही एवढा जरी प्रश्न आपण जर केला, आपण मध्ये विद्यार्थ्यांचं कॉलेज प्रबोधन करण्याचं एक ठरवलं, ते पण आपल्या हातून काही ते झालं नाही. संपूर्ण आजचं संपूर्ण विवेचन उद्या आमची जिल्हाधिकारी साहेबांच्या उपस्थितीमध्ये बैठक आहे, त्या ठिकाणी याचा सर्व प्रश्नावली आपण त्या ठिकाणी सादर करू, अशीच मी या ठिकाणी ग्वाही देतो. एकशे सत्तर कोटीचा घोटाळ्याला मुख्यमंत्र्यांनी स्टे दिला एस टीच्या का देण्याची वेळ आली त्यांच्यावर? चार हजार कोटीचा घोटाळा एस टी खरेदीमध्ये झाला, त्याचा परिणाम असा आला की या महाराष्ट्रामध्ये आजही ज्यांचे आयुष्यमान संपलेलं आहे एस टीचं, त्या एस टी आज धावत आहे रस्त्यावर. याला जबाबदार कोण? आणि लोक आता खाजगी वाहतुकीकडे वळायला लागले, मग त्या एस टी तोट्यात जाणार. अन्याय या ठिकाणी झालेला आहे.
समोर बसलेले ग्राहक यांना मी आज ग्राहक दिनाच्या, जागतिक ग्राहक दिनाच्या शुभेच्छा देतो. आवर्जून सांगावं असं वाटलं की आमचे मित्र रज्जाक भाई यांनी ग्राहकांसाठी जे दर फलक लावले जात नाही याची जी सूचना मांडली, त्यामध्ये मी थोडंसं सांगू इच्छितो की आमच्या कार्यालयाकडून महात्मा फुले योजनेअंतर्गत जी कार्ड वितरित केली जातात की ज्याच्यामुळे संबंधित ग्राहकांना, म्हणजे रेशन कार्ड धारक हे आपले ग्राहकच आहेत, तर त्यांना हॉस्पिटलमध्ये सुविधा दिली जाते त्याच्यामुळे. पण बऱ्याचशा हॉस्पिटलमध्ये हे दिलेलं जनआरोग्य जे प्रमाणपत्र आहे कार्यालयाने, तर त्यांची अडवणूक केली जाते की कुठल्या ना कुठल्या कारणाने, आणि ऑपरेशन किंवा त्यांची जी निकड असते ती खूप गरजेची असते. असं असाच एक प्रसंग आला की एक जणाला वेळ घाटामध्ये असं अडवलं गेलं की आई ऍक्सिडेंटमध्ये एक्सपायर झाली कुंभमेळ्यावर आणि वडील पण शेवटच्या स्टेजला होते. ऑपरेशन दवाखान्यामध्ये जर मी गेलो तर वस्तुस्थिती आहे, प्रायव्हेट दवाखान्यात गेलो तर कुठल्याही ऑपरेशनचे, औषधाचे कुठल्याही प्रकारचे दर लावले जात नाही. आणि आजही जर तुम्ही श्रीरामपूर शहरामध्ये जर आत्ता अशा परिस्थितीत जर आपली कमिटी जर फिरली तर तुम्हाला फार कितीतरी हॉस्पिटलमध्ये दरच दिसणार नाही. आणि तुम्ही जर तिथल्या उभा राहिलेल्या पेशंटच्या नातेवाईकांना यांना जर विचारलं तर अक्षरशः त्यांच्या तुम्हाला व्यथा कळून येते. सध्या आरोग्य हा सगळ्यात मोठा जिव्हाळ्याचा आणि खर्चिक विषय आहे सध्याची परिस्थिती पाहता. तर मी तेवढी एक विनंती करेन, म्हणूनच मी प्रशासनाच्या वतीने पण मी ग्राहक.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी देवदास देसाई, बेलापूर.